Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही शिमला मिर्च म्हणजेच कॅप्सिकमची भाजी अगदी निराळ्या पद्धतीने बनवलेली आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे आणि खमंग लागते ही भाजी. बनवून बघा, मुलं तर अगदी त्यांचा डब्बा मिनिटामध्ये संपवतील. चला तर मग बघूया कॅप्सिकमची भाजी म्हणजे शिमला मिरची भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण शिमला मिरचीची अगदी खूप निराळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. सगळेजण अगदी आवडीने खातील. मुलांचा डब्बा तर अगदी मिनिटामध्ये संपेल. त्याच्यासाठी मी ह्या 2 शिमला मिर्च घेतलेल्या आहेत, चांगले धुवून घेतले आहेत. आता हे आपण चिरून घेऊया. 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 1 टीस्पून मोहरी घालूया. 1 टीस्पून आपण जिरे घातलेले आहेत. थोडंसं आपण हिंग घालूया. त्याच्यानंतर 5-6 लसूण पाकळ्या आहेत, त्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो पण आपण फ्राय करून घेऊया. साधारणपणे 2 मिनिटं मंद विस्तवावरती फ्राय करूया. कांदा आपला आपला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 छोट्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालूया. त्या आपण थोड्याशा परतून घेऊया. शिमला मिरची आपण चिरून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपण त्याचे क्यूबसारखी चिरायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पून हळद घालूया, अर्धा टीस्पून लाल मिरची घालूया, कारण का आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे. मिक्स करूया आणि मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. अर्धा टीस्पून आपण गरम मसाला घालूया. त्यानंतर अर्धा टीस्पून धने जिरे पावडर, चांगलं मिक्स करूया आणि आता शिमला मिर्च घालूया. शिमला मिर्च घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. मला थोडंसं जरा तेल कमी वाटतंय, त्याच्यामुळे मी परत थोडंसं तेल घालते आहे, 1 चमचा. मिक्स केलेलं आहे, झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटं मंद विस्तवावरती आपण भाजी शिजवून घेऊया. आपण आता हा एक वेगळ्या प्रकारे मसाला घालायचा आहे. 1 टीस्पून खसखस घेतलेली आहे, 1 टीस्पून तीळ घेतलेले आहे, 1 टेबलस्पून आपण दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून सुकं खोबरं किसून घेतलं आहे. आपली शिमला मिर्च आता शिजलेली आहे, म्हणजे वाफवून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता हे सर्व आपण भाजीमध्ये घालूया. भाजीमध्ये घातलेलं आहे, मिक्स करूया.
आणि मंद विस्तवावरती 2 मिनटं आपण भाजी अशीच परतवून घ्यायची आहे, म्हणजे हा मसाला पण त्याला छान अगदी सगळीकडे लागेल अगदी. भाजी आता आपली झालेली आहे. थोडंसं आपण ह्याच्यावरती लिंबू पिळूया आणि थोडीशी चवीप्रमाणे आपण साखर घालूया आणि मिक्स करूया. थोडीशी आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मिक्स करूया. भाजी आता आपण सर्व करू शकतो. त्याला कोथिंबीरीने आपण गार्निश केलेलं आहे आणि चपातीबरोबर आपण ही सर्व करू शकतो. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.